कोणत्याही प्रकारची वर्गणी मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. कोणत्याही प्रकारची वर्गणी मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही.
या पुढच्या काळात नुसतंच गणेश उत्सव नाही, अनेक मंडळ आहेत, अनेक अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पैसे मागतायत. अहो व्यापार आता मोडून जायची पाळी या जत शहरात आलेली आहे. आणि मार्केट कमिटीचा सभापती असताना मी सगळ्यांना माहित आहे, मी वर्गणी मागायला कुणाला यार्डा देऊन देतो. मी ज्यावेळा सरपंच झालो ब्याण्णवला, त्यावेळा एक प्रथा होती शिवाजी महाराजांची मिरवणूक जयंती मोठ्या प्रमाणात काढायची आणि व्यापाऱ्यांना हरासमेंट करायची. पहिल्या वर्षी माझ्या लक्षात आलं. मी दुसऱ्या वर्षापासून जो ग्रामपंचायत सरपंच विद्यमान चेअरमन होता शिवजयंतीचा, मी ती प्रथा बंद केली. शिवाजी महाराजांचा इथं आम्ही मंडप मारून शिवाजी महाराजांना अभिषेक ग्रामपंचायतच्या वतीने करून ती प्रथा मी मोडून काढलेली आहे, हे तुम्हाला सगळ्याला माहित आहे. आज खोके संघटनेचे जे माणसं आहेत, सांगितलं कोण द्यायचा, कुणी चहा दिला नाही, कुणी पान दिलं नाही, कुणी चप्पल दिलं नाही, पंचवीस हजाराला तीस हजाराला लिलाव मागायचा. सरपंच असताना मी तेही प्रथा बंद करून टाकली. आणि इथल्या व्यापाऱ्यांना सांगितलं, खोकीदारकांना सांगितलं, तुझा किती आहे धंदा, माझा एवढा धंदा आहे, मागच्या वेळा तू किती देतो हजार, तुझा धंदा चांगला आहे चांगला आहे, मग काय वाढवून दे, किती देऊ, ठीक आहे एकशे दोनशे रुपये दे. एखादा मला माझा धंदा परवडत नाही, ठीक आहे तुला किती होतो मागच्या वेळा, मला हजार रुपये दे, चल चारशे रुपये दे. अशा पद्धतीचं धोरण आम्ही तेवढं अवलंबलं होतं की माझा आतापर्यंतचा इतिहास काढून तुम्ही बघा. आणि आता ही जी गुंडगिरी चालू आहे, ही दहशत चालू आहे, ही मोडून काढायचं आहे मला शंभर टक्के. पण तुमच्या सर्वांची साथ आमच्यावर पाहिजे. सुभाष मालक नुसतंच मोठं बोलून चालत नाही, तुम्ही साथ द्यायला लागत्या. व्यापारी तुम्ही जो कोणी येऊन गुंडगिरी करतोय त्याला देऊ नका वर्गणी, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. कायदा सगळ्यांना सारखा आहे. निश्चितपणानं ही गुंडगिरी मोडून काढायचं काम तुम्ही आम्ही मिळून करायचं आहे. आज काय चाललंय हे शहरात, जे हातभारी गुन्हेगार आहेत त्यांचे मोठमोठे पोस्टर लागतायत. शो काय टाळ होतोय नगरपालिकेमध्ये बसून, त्यांना दिलं का परमिशन? आणि पोलिसांची देखील जबाबदारी आहे हे बघायचं. गुन्हेगारी जर वाढत असेल या शहरात तरी आम्ही खपून येणार आहे, पण तुम्ही सर्व मंडळी एकसंघपणानं साथ द्या. तुमच्याकडे एखादा माणूस तुमच्यावर अन्याय करत असेल, तुम्ही त्याचा अन्याय सहन करू नका, पोलीस स्टेशनपर्यंत या, आम्हाला सांगा, निश्चितपणानं आपण त्याचा बंदोबस्त करू. आज जे तुम्ही उत्स्फूर्तपणानं जो जत बंद करून जो मोर्चा काढला, त्या मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टी म्हणून माझा शंभर टक्के पाठिंबा आहे. आणि काय सुभाष मालक पाहिजे?
व्हायला पाहिजे ना.
एक एक.
आज जत शहरातल्या व्यापाऱ्यांनी जो बंद पुकारला आहे, सर्वप्रथम त्या बंदला आमचा सर्वांचाच पाठिंबा आहे. कुठल्याही पक्षाचं किंवा कुठल्याही याचं न धरता जतच्या प्रत्येक जनतेचा या गोष्टीसाठी पाठिंबा आहे. व्यापाऱ्यांनी घाबरू नये, फक्त याचा सामना करावा. जर अशा पद्धतीचे चुकीचे प्रकार होत असतील तर ताबडतोब आपण प्रशासनाला कळवायचं आहे आणि प्रशासनाला त्याच्यावरती कारवाई करावी, कठोर कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. जत शांत आहे, शांत राहू दे, त्याला कुणी वेगळं वळण लावू नये. गणपतीच्या नावावरती वर्गणी मागताना त्याला सुद्धा पद्धती आहे, त्या पद्धतीच वर्गणी मागावी. आणि मी व्यापाऱ्यांना विनंती करतो की खरंच असल्या गोष्टींना कुणीही पाठीशी घालत नसते, त्यामुळं तुम्ही घाबरू नका. असे प्रसंग आपल्यावर आले तर आपण प्रशासनाला आपण सगळेजण आम्ही आम्ही पण प्रशासनाला सांगू की बाबा पोलीस प्रशासन असू दे, नगरपालिका प्रशासन असू दे किंवा तहसीलदार साहेब, प्रांत साहेब असतील, यांना सुद्धा आपण सगळ्यांनी जाऊन आपण त्यांना आपण सूचना करूया, आपण त्यांना विनंती करूया की हे सगळे प्रकार बंद झाले पाहिजेत. आत्ताच सरकारने सांगितल्याप्रमाणे की खरोखर जर गावात अशा पद्धतीचे बेकायदेशीर काय प्रकार घडत असतील तर त्याचा आपण सगळ्यांनी व्यापाऱ्यांनी केवळ याच गोष्टीसाठी नाही तर बऱ्याच गोष्टी अशा पद्धतीची वर्गणी गोळा केली जाऊ नये अशी मी या आपल्या सगळ्या या याच्यातून आवाहन करतो आणि आमच्या सर्वांचाच मी पाठिंबा असं जाहीर करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.